नमस्कार, श्री Swami Samarth. भाग्यवान याचा खरा अर्थ काय? आजच्या काळात अगदी व्यक्ती केवळ पैशाला सुख मानते. आपण ज्याच्याकडे पैसा असला त्याला भाग्यवान मानतो, पण कधी विचार केला का, या जगात असेही काही लोक आहेत ज्याच्याकडे खूप पैसे असूनही ते मात्र स्वतःला भाग्यवान मानत नाही. त्यांना सुद्धा पैसा व्यतिरिक्त अन्य सुख प्राप्त होत नाही. आजच्या धकाधकीच्या जीवनात जर तुमच्याकडे एक वेळेचे पैसे कमी असले तरी चालेल, पण जे तुम्हाला आता या पाच गोष्टी सांगणार आहे तर त्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही खरे भाग्यवान आणि श्रीमंत आहात. एक, जर तुम्हाला दोन्ही वेळेचे अन्न मिळत असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान मानलं पाहिजे. आपण सभोवताली पाहिलं तर आपल्याला कळेल की जगात अशी कितीतरी माणसे आहेत ज्यांना अनेकदा दोन वेळेचं जेवणसुद्धा मिळत नाही आणि ते उपाशी झोपून आपले जीवन व्यतीत करतात. दोन, आपल्याकडे सुशील आणि प्रेमळ पत्नी किंवा पती असेल तर आपण जगातील भाग्यवान व्यक्तींपैकी एक आहात. अशी स्त्री किंवा पुरुष संपूर्ण कुळ सांभाळते. दुसरीकडे ज्या पती पत्नीमध्ये सारखा वाद होत असेल, दिवस रात्र घरात भांडण होत असतील तर अशा कुळाचा विनाश होतो. मग पैसे असूनही तुमच्याकडे सामंजस्यपणा नसेल तर तुम्ही भाग्यवान नाही. तीन, जर तुमचं कुटुंब तुमच्यासोबत आहे, तुमच्या परिवारात वादविवाद नाही, तुमच्या कुटुंबातील सदस्य एकमेकांची काळजी घेत असतील तर समजायचं तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच नाही. चार, जर तुमची पाचक प्रणाली चांगली असेल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा, कारण असे बरेच लोक आहेत ज्यांना अन्नाची कमतरता नाही, परंतु ते काही कारणास्तव ते खाऊ शकत नाहीत. जर ते खाल्ले तर ते पचवू शकत नाहीत. अशा लोकांना सारखा दवाखाना करावा लागतो. जर तुमचं आरोग्य उत्तम असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. पाच, जर तुमच्याकडे अमाप पैसा असेल पण तो कसा हाताळायचा, त्याचा योग्य वापर कसा करायचा, पैशाला टिकवून कसे ठेवायचे हे गुणधर्म तुमच्या अंगी असतील तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. कारण बऱ्याच लोकांना वडिलोपार्जित अमाप पैसे मिळून सुद्धा एक दिवस त्यांना भीक मागायची वेळ येते. सहा, दान देण्याचा उत्साह प्रत्येकात नसतो. जर तुमच्यात हा उत्साह असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. दान करणारा दुसऱ्याचं आयुष्य चांगलं बनवण्यासाठी मदत करतो, त्याशिवाय पुण्य कमवून आपले कुटुंब आणि जीवन समृद्ध करतो. आणि म्हणूनच धर्मग्रंथात दानाचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. जर तुम्ही गरज पडल्यास दान करत असाल तर तुमच्यासारखा भाग्यवान कोणीच नाही, कारण परमेश्वर एका हाताने दान देणाऱ्या माणसाला दोन्ही हाताने भरभरून सुख परत देतो.
तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.